मराठा समाजाला दिलेलं आरक्षण दोन वेळा न्यायालयानं रद्दबातल केल्यानं आता तिसऱ्यांदा दिलेलं आरक्षण तरी न्यायालयामध्ये टिकणार का अशी चर्चा आहे. ते कायद्याच्या कसोटीवरती न्यायालयातही कायम राहील अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. न्यायालयांचे आधीचे निकाल काय आहेत आणि आता कोणते आक्षेप घेतले जातील बघूयात याविषयीचा हा रिपोर्ट.
महायुती सरकारच्या रूपानं मराठा समाजाला तिसऱ्यांदा आरक्षण देण्यात आलं. मात्र हे आरक्षण तरी न्यायालयात टिकणार का? कायद्याच्या कसोटीवर आरक्षण कायम राहील का, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. कारण याआधी दोनदा दिलेलं मराठा आरक्षण न्यायालयानं रद्दबातल केलं होतं. हाच धागा पकडून शरद पवारांसह विरोधकांनी आरक्षणाबाबत शंका उपस्थित करायला सुरुवात केली आहे.
आता या सगळ्या मंडळींनी विरोध केला नाही, त्याचं कारण आहे की जरी काही प्रश्न असले तर या निमित्तानं हा प्रश्न सुटत असेल तर विरोधासाठी विरोध नको, ही भूमिका आमच्या सगळ्या विरोधी मित्रांनी घेतली आणि एकमताने हा निर्णय घेतला. पण कदाचित तुम्ही बघत असाल की एक वाफट नावाचे घटनेचे जाणकार आहे, त्यांचंही स्टेटमेंट काल होतं की हे तिकडं शक्य दिसत नाही.
माननीय Sharad Pawar साहेबांना मराठा आरक्षणाबाबत बोलण्याचा नैतिक अधिकार काय आहे? एवढी वर्ष मुख्यमंत्री पदापासून राज्यातली आणि देशातली सगळी पदं भोगलीत, सत्ता होती, तेव्हा तुम्हाला का मराठा समाज आठवला नाही? अहो, या देशातलं मराठा समाजाला टिकणारं आरक्षण दिलं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी, जे तुम्हाला न्यायपालिकेत टिकवता आलं नाही. आणि आता जे या सरकारनं दिलंय त्या आरक्षणाबाबत तुम्ही बोलणार?
मराठा समाजाला दिलेल्या आरक्षणाला कोर्टात आव्हान दिलं जाणार हे उघड आहे. त्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं पुरेपूर खबरदारी घेतल्याचं बोललं जात आहे. याआधीचा मराठा आरक्षण फेटाळण्याचा अनुभव बघता जातीऐवजी वर्गाला आरक्षण देण्याची भूमिका घेण्यात आली आहे. कुठल्या कारणामुळे आरक्षण टिकेल आपण बघूया. राज्यात मराठा समाजाची लोकसंख्या 28% आहे. कुणबी प्रमाणपत्र मिळू शकणारे, वार्षिक उत्पन्न अधिक असलेले लोकही वगळण्यात आलेत. उर्वरित घटकाला 10% आरक्षण देण्याचं निश्चित केलं आहे. जातीच्या नावे दिलेलं आरक्षण न्यायालयात टिकत नाही, पण विशिष्ट वर्गाला दिलेलं आरक्षण टिकतं हा पूर्वानुभव आहे. सरकारनं जातीऐवजी वर्गाला आरक्षण दिलंय.
फसवाफसवीचा खेळ आहे आणि ही फसवाफसवी मराठा आरक्षणापासून ते चंदीगडच्या महापौर पदापर्यंत, निवडणुकापर्यंत सर्वत्र देशात फसवाफसवी सुरू आहे. भारतीय जनता पक्ष हा फसवाफसवीच्या पायावर उभा आहे आणि ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे.
मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात एवढं महत्त्वाची पावलं त्यांनी उचललेली आहेत, एवढ्या त्या विषयावर सखोल अभ्यास केलेला आहे, कमिटी बसवलेली आहे. या सर्व बाबतीमध्ये आता मराठा समाजाला हे कळून चुकलेलं आहे की आपला खरा नेता हा मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब हेच आहेत. त्यामुळे शरद पवारांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे ना. कित्येक वर्ष त्यांनी मराठा समाज, मराठा समाज, मी मराठा, माझा मराठा याचंच राजकारण केलेलं आहे. आता ती कुठेतरी तो मराठा समाज पूर्णपणे माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या बाजूने झालेला आहे.
मराठा आरक्षण जाहीर होणं हा आरक्षणाच्या प्रवासातला महत्त्वाचा टप्पा आहेच, मात्र त्याहीपेक्षा महत्त्वाचा टप्पा असणार आहे तो म्हणजे हे आरक्षण कोर्टात टिकण्याचा. मराठा समाजाला राज्य सरकारनं दिलेल्या आरक्षणामुळं 50% कोट्याची मर्यादा अगोदरच ओलांडली गेली आहे. त्यामुळे आंदोलकांच्या संघर्षानंतर मिळालेलं हे आरक्षण कसं टिकवणार हा मोठा प्रश्न सध्या सर्वांनाच पडलाय. याबाबत सरकारनं कोणती सावधगिरी अवलंबली बघूया. माजी मुख्य न्यायमूर्ती दिलीप भोसले, न्यायमूर्ती गायकवाड, न्यायमूर्ती संदीप शिंदे यांचं सल्लागार मंडळ नेमलं. न्यायालयांच्या आधीच्या निर्णयांचा अभ्यास करण्यात आला. ज्या कारणासाठी आरक्षण रद्द झालं त्या मुद्द्यांचं निराकरण करण्यासाठी उपाययोजना केल्या. राज्य मागासवर्ग आयोग नेमून 2.25 कोटींपेक्षा अधिक कुटुंबांचं सर्वेक्षण करण्यात आलं. मराठा समाजाचं मागासलेपण तपासण्यासाठी 70 ते 80 विविध प्रश्नांच्या आधारे तपशील गोळा करण्यात आला. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांमध्ये 94% शेतकरी मराठा समाजातले आहेत. शिक्षणापासून वंचित, शासकीय नोकऱ्यांमध्ये पुरेसं प्रतिनिधित्व नाही, जुन्या रूढी परंपरा, चालीरीतींसह अनेक कारणं दिली. मागासलेपण इतरांपेक्षा वेगळं असल्यामुळं स्वतंत्र संवर्ग करून आरक्षण देण्यात आलं. असाधारण व अपवादात्मक परिस्थिती असल्यामुळं आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडली गेली.
मागच्या वेळेस काही कारणास्तव आपला रिपोर्ट, आपलं मॅटर सुप्रीम कोर्टाने अवैध ठरवलं ते आरक्षण, पण ह्यावेळेस आपण चुका सरकारने सुधरवल्या आहेत आणि आता स्थगिती न मिळेपर्यंत हायकोर्टातून हे आरक्षण टिकेलच. कोण ना कोणतरी हायकोर्टात जाईल आणि त्याच्यावर स्थगिती मिळवणं पण खूप अवघड आहे. त्यामुळे जसं हे अंमलात येईल, गव्हर्नर सही करतील तसं हे सुरू होईल आणि कोर्टात पुढे हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात हे नक्की येणार आहे. पण यावेळेस महाराष्ट्र सरकारने अजून प्रयत्न केलेले आहेत की हे कसं टिकेल आणि शेवटी आता वकिलांना ते बघावं लागेल आणि सरकारचे इनपुट्स आहेत. आता अहवाल आपल्याला ह्यावेळेस फुल प्रूफ झालेला आहे, कारण एका वेळेस आपण मात खाल्लेली आहे, त्यामुळे ह्यावेळेस आपण व्यवस्थित अहवाल पण दिलेला आहे.
तेव्हा आता मला जे दिसतंय त्याप्रमाणे हे आता कोर्टात तर जाणारच लोक, उघड आहे अगदी, आणि सुप्रीम कोर्टाचा काय निर्णय लागतो ते आपण बघूया. मला जे दिसतंय त्याप्रमाणे हे फडणवीसांचं जे होतं बिल ते आणि हे बिल याच्यात काही फारसा फरक नाहीये, त्यामुळे हेही सुप्रीम कोर्टात टिकण्याची शक्यता फार कमी आहे.
मराठा समाजाला 10% आरक्षण देत महाराष्ट्रानं 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडली असून ती आता 72% पोहोचली आहे. या निर्णयामुळे आरक्षणाची मर्यादा ओलांडणारा महाराष्ट्र हा देशातील इतर 22 राज्यांच्या पंक्तीत जाऊन बसलाय. 22 राज्यांमध्ये 50% जास्त आरक्षण आहे. मध्य प्रदेश 73%, महाराष्ट्र 72%, तमिळनाडू 69%, हरियाणा 67%, राजस्थान 64%, केरळ आणि बिहार 60%, गुजरात 59%, छत्तीसगड 58%, पश्चिम बंगाल 55%, तर अरुणाचल प्रदेश, मणिपूर, मेघालय, मिझोरम, नागालँड, सिक्कीम आणि तेलंगणा या राज्यातही 50% वर आरक्षण आहे. कोणत्याही कायदेशीर मुद्द्यांवर न्यायालयात सरकारला किती यश मिळेल याबाबत आत्ताच सांगणं कठीण आहे. मात्र निवडणुका होईपर्यंत निकाल लांबवणं, आरक्षणाला स्थगिती मिळू न देणं हे सरकारसाठी महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Pudhari news.